नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे?
बंद आहे असेल ना?
काय याने गुगल पे का बंद केलं याने?
हां, तो त्याचा पर्सनल डिसिजन आहे, आपण काय बोलू शकत नाही.
हां, नाही, पर्सनल डिसिजन असलं तरी गुगल पे का बंद केलं त्यांनी?
मग तुझं तू का नाही चालू करायचं?
मला थोडी येतं ते गुगलचं जा हे करायला.
मग कर ना चालू मग त्या हं?
मला थोडी जमता येतं तेव्हा ते.
मग त्याला पण ते
मला कोण पैसे देतं? माझा पगार आलं तुमच्या अकाउंटमध्ये जातं, मला कोण पैसे देतं? मला पैशाचं काय करायचं आहे?
घे बाई, तुझ्या तुझ्याच अकाउंटमध्ये असं.
गुगल हा, पण मला काय करायचे पैशाचं?
हं? नाही, एटीएम तुझ्याकडेच ठेव, काढून आणून द्यायचं.
हां, कशाला त्याला सांगत होते गुगलचं बंद करू नको म्हणून, ते त्याने मग असे बसल्या बसल्या नाही ते उद्या करून बस.
तू एटीएम मध्ये कधी गेली का पैसे काढ?
अरे मी कधी बँकेत गेले नाही, ए टी एममध्ये गेले नाही, जाणार पण नाही. मला पैशाची गरज, मला काय गरज राहते?
आणि
मला काय घेता तुम्ही, मला सांगा.
आणि नाही नाही, गरज नाही. समजा मी एटीएम जर का तुझ्याकडे दिले सांभाळायला आणि एखाद्या वेळेस गरज पडली तुला पैशाची, मग तू काढणार कशी?
हां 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 हां. घरात उपाशी बसन मी, उपाशी बसन घरामध्ये.
हा, नाही, एकदमच इमर्जन्सी आली तर मग शिकलं पाहिजे सगळं.
हम्म. मला नाही, मला वेळ असतो तेवढा.
हा, काय?
ए टी एममध्ये जा, ते पैसे काढा.
हा, वेळ काय, तू बाजूलाच आहे की बँक.
हम्म. मला शंभर रुपये गाडी भाड्याला दिले तरी लय होत्यात.
नाही नाही, बँक तुझ्या बाजूलाच आहे ना तिकडे.
हा, कामाच्या बाजूलाच आहे, पण शंभर रुपये दिले तरी मला लय होत्यात.
हा मग तुला पासबुकची एंट्री मारायला ती एंट्री मारायचं समजत नाही अजून. हं?
तिथं जातच नाही कधी, बँकेत जायचं सवालच येत नाही कधी, तर काय.
नाही, मग शिकणार कधी? माहिती कसं एटीएम यूज कसे करणार?
तुम्ही कशासाठी आहेत?
हा, मग तेच मी म्हणतो, एखाद्या वेळेस इमर्जन्सी जर का पडली, हा, समजा मीच आजारी पडलो, कुठं दवाखान्यात ऍडमिट असेल आणि पोरगं नसेल जागेवर, हा, एटीएम जर का मी तुला दिली तर तू आणणार कशी काय पैसे?
तुम्ही कशासाठी आहेत? हं. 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 मला तुम्ही शिकवा ना ते, शिकवा ना मला ते.
हा, घे ना, देतो आज सगळे एटीएम तुझ्याकडे देऊन टाक.
नको नको, काहीतरी उलटे उद्योग करून बसन.
हा, देतो तुझ्याकडे सगळे एटीएम देतो.
हे गुगल पे खोलून दे मला, गुगल पे खोलून दे.
हा, अरे तू पहिला एटीएम मधून पैसे काढायचं शिक.
एवढी अडाणी आहे का हो मी?
हा, मग तेच म्हणतो, एटीएम मधून पैसे काढायचं शिक, मग तुला गुगल पे खोलून देतो.
हां
हं? मग वाटलं तर बँकेत जातो. हा, सगळे नंबर जे आहेत ना मा- माझे दिलेले आहेत ना, ते कॅन्सल करतो, तुझा तुझा नंबर देतो बँकेला.
हां. हं, हं, हं.
सगळं, हं? सगळे नंबर देतो तुझे आणि
हे पोरगं ना, हे पोरगं डोक्यात जातं माझ्या जास्त. हे पोरगं काय करतं, पगार आणून देत नाही, त्याच्यामुळं माझ्या डोक्यात जातं हे पोरगं जास्त. लय स्वतःलाच लय सा शहाणा समजतं.
चार पाच हजार रुपये, पाच सहा हजार रुपये पगार आणून देतो. तुझ्या बापाने घर चालवलं बघ पाच सहा हजार रुपयामध्ये.
आहे त्याला ते हे माईक माईक वगैरे ऑनलाईन.
मायक धरूनच आपटे ना आता काय ग- क- हे केलं तर.
अरे त्या रोशनसाठी माईक. हा, हे असं कितीला आहे हा किट?
हा दे रे आणि दे रे घेऊन, मी तुला देते पैसे.
कितीला आहे किट?
घे रे, ऑर्डर करते मी, घेऊन देते तुला पैसे, मी देते पैसे.
दोन हजार सातशे एकतीस.
हा, मी देते.
असा वायफळ खर्च करायचा नाही.
नाही नाही, ते गरजा होते ते आम्हाला लागतं ना रे आप्पा, आम्हाला लाग पाहिजे ना ते.
अरे ते
मला काय घेऊन द्यायचं म्हणलं तर देता का हो तुम्ही घेऊन? हां.
तुला काय घेऊन द्यायचं बावळटा?
हं. मला देता काय घेऊन? काय मागितलं तर घेऊन देता का मला कधी?
कितीला? सतराशेला आहे? आणि तो काय सतराशे तर काय म्हणत होता तो?
बाराशे ते काय फायदा नाही त्याचा.
सतराशे म्हणत होता, सतराशे सतराशे काय आ- अठराशे रुपये.
हां. चल खाली, मच्छर चावायला लागले.
हो. तुम्ही काय वाय काय तुम्हाला तुम्हाला सकाळी सहाला उठायला लागतं, तुमचं काय आरामशीर.
तो ना नाही बघ, याने या महिन्यामध्ये पगार नाही दिला ना. काय आमचं काय?
मला मी उठल्याच्या नंतर मग तुम्ही उठणार ना, तुम्हाला उठवायला लागतं, उठा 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 उठा. हा?
याने पगार नाही दिला ना तुमचं, तुमच्याकडे बघते मग.
त्यासाठी मला पहिला झोपलं पाहिजे तेव्हा मी लवकर उठणार.
हम्म.
तुम्हाला काय जागा राहायचं जागा राहा. चला, गुड नाईट, मी चाललो खाली.
हा.
माझा हातरून टाकलेला आहे.
हम्म.
या पो हे दोन्ही पोरं तर बेडवर झोपणार आहे.
हम्म.
त्यांचं काय, तुझंच राहील.
माझंच राहिलं फक्त. लय मतलबी आहेत रे तुम्ही सगळेच.
ते पोर पोर पोरग जेवत होतं, ताट पडलेलं आहे तसंच त्याला.
मी रोज सगळ्याच्या हातरून टाकून देते ना. हम्म.
ते ताट उचल, पुसून घे, तुझं हातरून टाक.
हा. हा. हा.
झोप. हे चला, हे मच्छर चावायला लागले.
जा रे, जा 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 आणू मला व्हिडिओ बनवायचा, जा खाली. जायला घेऊन जा खाली.
तो काय लहान आहे का त्याला ताकद घेऊन जा.
जा रे माकड तोंड्या, जा खाली.